Amravati येथील पन्नालाल नगर परिसरातील नागरिक पिण्याचे पाणी कमी येण्यामुळे त्रस्त झाले होते. 50 ते 60 घरांना पिण्याचे पाणी मिळत नव्हते. नागरिकांनी याबाबत माजी स्थायी समिती सभापती मिलिंद बांबल यांच्याकडे तक्रार केली. त्यावेळी मिलिंद बांबल यांनी या गंभीर समस्येची त्वरित दखल घेऊन जलव्यवस्थापन कार्यकारी अभियंता आव्हाड तसेच शाखा अभियंता आजने यांना भेटून त्यांना लेखी निवेदन दिले आणि 15 दिवसांमध्ये समस्या न सोडविल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला होता. याची तात्काळ दखल घेऊन महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने सतत 6 दिवस शर्थीचे प्रयत्न करून पन्नालाल नगरमधील रहिवाशांची पिण्याच्या पाण्याची समस्या सोडविली. पन्नालाल नगर परिसरामध्ये सर्वांच्या घरी नळाला चांगले पाणी आले याबद्दल पन्नालाल नगर परिसरातील नागरिकांनी नगरसेवक नसताना सुद्धा परिसरामध्ये रोज सकाळी फिरून जनतेच्या समस्या सोडविणारे व प्रभागाचा मिलिंद बांबल हे सातत्याने 5 वर्षापासून अजूनही रोज सकाळी प्रभागामध्ये फिरून जनतेच्या समस्या सोडवित आहेत असे सांगितले.
पन्नालाल बगीचा, पन्नालाल नगर येथील नळामध्ये येत्या एक महिन्यापासून एकदम बारीक धार येत होती आणि पाण्याची समस्या खूप होती. आम्ही वेळोवेळी तक्रार मिलिंद भाऊ बांबल यांच्याकडे केलेली आहे. त्यांनी नळाबद्दल तिकडे ऑफिसला कंप्लेंट देऊन त्यांनी आमच्या इकडे सुधारणा करून दिलेली आहे. आज जरा नळाला चांगली धार येत आहे.
पिण्याच्या पाण्याची भीषण समस्या सोडविल्याबद्दल नागरिकांनी मिलिंद बांबल यांचे तसेच जलव्यवस्थापन कार्यकारी अभियंता आव्हाड, शाखा अभियंता आजने, तंतरपाळे, भिसे यांचे अनिल काळे, सतीश गुल्हाने, रणजित इंगळे, प्रवीण तेलंगे, नीता सावदे, नितीन पुंड, संजय काळे, गजानन जयसिंगपुरे, गजानन लोखंडे, गजानन तेलंगे, मनोज राऊत, मिलिंद इंगोले, भूषण चव्हाण, विजय काळे, शुभम काळे, गणेश तेलंगे, रवी शेंडे, सुनील काळे, राजू लुंगे व गुप्ता यांच्यासह शेकडो नागरिकांनी त्यांचे हार्दिक अभिनंदन करून आभार मानले आहेत.
सुमारे 50 ते 60 घरामध्ये पिण्याच्या पाण्याची अत्यंत मोठी समस्या निर्माण झाली होती. उन्हाळ्याचे दिवस असताना नागरिकांना पिण्याचे पाणी मिळत नव्हते. नळाची धारसुद्धा अत्यंत कमी होती. याबाबत मी जल व्यवस्थापन समितीचे कार्यकारी अभियंता माननीय श्री आव्हाड साहेब, त्याचप्रमाणे या भागाचे शाखा अभियंता आजने साहेब यांना निवेदन देऊन 15 दिवसाची मुदत दिली होती. 15 दिवसात जर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली नाही तर मोठं आंदोलन करण्यात येईल. त्यामुळे सर्व MGPच्या कर्मचाऱ्यांनी सातत्याने प्रयत्न करून हे काम व्यवस्थित केले आणि आज पन्नानगरमध्ये 50 ते 60 घरामध्ये धार मोठी आली आहे. नळाचे पाणी मोठ्या प्रमाणात वाढले आहे. त्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून आता या
Vidarbha news bureau, Amravati.